तर आजसुद्धा पाणी मला गॅसवरच तापवायची वेळ आलेली आहे.
Uh-huh.
अजून काय गॅस गिझर मिस्टरांनी पण नाही ना नेला पण नाही, त्यांना वेळच नाही ॲक्च्युली, त्यामुळे ते थांबलेलं आहे काम. तर वेळ मिळेल तेव्हा त्यांनी करून आणतीलच आणि मग चालू होईल बाकीचं पाण्याचं वगैरे. तर इकडे एवढी भांडी पडलेली आहेत, आता मी घासून लगेचच घेईन. तर म्हटलं पहिला बाहेर जाऊन बघूया. तर एक छान असं चाफ्याचं फूल आज उमललं होतं, म्हटलं छान दिसत होतं, सुंदर एकच आलेलं आहे. आणि इकडे हे ह्याचं झाड येते की नाही माहीत नाही, तरी पण अशी कोमजून झालेले पडलेले आहेत ती आपली गुलाबाची फुलं. आणि बाकीचं बाहेरचं व्ह्यू बघू शकता. आता घोडेवाले दादांनी आज दारात घोडं लावले, खूप सुंदर दिसत होतं. ते चरत होतं दारामध्ये घोडा, ते छान दिसत होतं. आता रविवार आहे म्हटल्यावर जरा स्वतःचं वैयक्तिक लक्ष द्यायला पाहिजे मुलांनी. तर हे करत आहे छोटा मुलगा, नखं काढत आहे. रविवारची शक्यतो दोघे पण भाऊ भाऊ काढतातच. तर दर रविवारी कसं लहानपणापासून आम्हाला सुद्धा आईवडिलांनी सवय लावल्या, नखं रविवारी मंगळवारी अशी काढायची, त्याच पद्धतीने ही सुद्धा मुले काढतात, तीच सवय मुलांना लावलेली आहे. तर बाहेर बसून काढतात, घरात बसून कोणीच काढत नाही, असं पेपर घेतात आणि काढतात. आता मला मिस्टरांचा फोन आलाय बाहेर जायचं आहे म्हणून मी कणिक म्हणून बाकी स्वयंपाक आवरून बाहेर गेले होते, आता आलेले आहे. आणि घरात आल्यानंतर सगळं पहिला क्लीन करून घेतलं, कारण मोठ्या मुलांनी त्याला अंड्याची पोळी पाहिजे होती म्हणून त्याचं त्याने करून घेतली. आणि दोघे पण जेवले होते आणि आम्ही बाहेरच जेवून आलो, कारण लेट झाला होता, बाहेर गेलो होतो त्यामुळे. आणि पूर्ण माझा ड्रेस आणि मिस्टरांचा पण ड्रेस गुलालाने माखलेला होता. डोक्यावरून छान अशी आंघोळ केली आणि मग आलेली आहे. म्हटलं पहिला क्लीन करूया, म्हणजे संध्याकाळी निवांत स्वयंपाकाला क्लीन असले की मला पटपट करता येईल. तर जरा जरी घाण दिसले तर मला अजिबात आवडत नाही. किचन ओटा पहिला क्लीन करून मग बाकीची कामं लागते. बाकी पसारा पडला तर चालते, पण क्लीनिंग महत्त्वाची. तर कट्ट्यावर बघितलं तर मला डोकं दुखतंय, घरात कुठलीच कामं काहीच करू वाटत नाही, त्यासाठी पहिलेच हे काम करून घेतलं. तसंच राहिले, त्याची बाही पण लावायची होती, ती पण नाही झाली, कारण दिवसभर नसल्यामुळे. आणि कपड्यांच्या तेवढ्या इकडे घड्या मारून तेवढ्या ठेवल्यात, एवढंच झाले, आज काहीच कामं झालेली नाहीत. आता संध्याकाळच्या स्वयंपाकाला मी भात लावला होता, म्हणजे आपल्या संध्याकाळसाठीच. आणि मी मिस्टरांची टोपी घातल्या, आज माझी टोपी धुयाला टाकल्या, स्वेटर वगैरे, त्यामुळे हे घातलेलं आहे अंगामध्ये.
शर्टच आहे छोट्या मुलाचा, तोच मी घातला आहे. आणि आता मुलांना एक तीन चार अंडी होती त्याचंच आता गबरा कर म्हणून लागलेले आहेत. भाजीचं असं संध्याकाळचं थंडीचं गरम गरम काहीतरी लागतं आणि आज रविवार आहे म्हटल्यावर आमच्यात काहीतरी नॉनव्हेजचा आयटम बनतोच बनतो, त्यामुळे आपलं हे करायला लागले मी. अंड्याचा गबरा छान असा भरपूर कांदा घालून लागतो, तिखट मीठ अगदी कोल्हापुरी चटणी झणझणीत लागतं, त्या पद्धतीने करून द्यायला लागले मुलांना आणि मला पण. तर मिस्टरांचं काय सांगता येत नाही, आज घरी पण जेवतील किंवा मित्रांच्यावर ते बाहेर पण जेवतील, अजून त्यांचं काय निश्चित नाही. तर आमचं हे चालू होतं. चपात्या तर माझ्या झालेल्या आहेत, भात झाला आहे, आमटी मी खोबऱ्याची केल्या आणि ती आमटीची रेसिपीसुद्धा आपल्या ह्या चॅनलवरती मी टाकली होती मागे एकदा. आता अंडं फोडता फोडता ते त्या पिशवीतनं दिली होती त्यातच फुटलं, आता तसंच ते मी घातले आता ह्याच्यामध्ये तव्यामध्ये. आणि छान असा तवा अंडा भुर्जी असं झालेले आहे, तव्यातच केल्या. आता चपात्या केल्या त्यातच मी ही अंडा भुर्जी टाकलेली आहे आणि तवा अंडा भुर्जी एकदम एक नंबर झाली होती, मुलांना फार आवडली. आणि रोज रोज अंड्याच्या पोळ्या किंवा अंडी असं नको म्हणतात, काहीतरी वेगळं लागतंच. तर अंड्याची पण वेगळी रेसिपी बनवायची चालू आहे म्हटलं तर वेगळ्या वेगळ्या असं ट्राय करूया. तर अंडा भुर्जी बनवून तयार आहे. तर छान संध्याकाळचं आम्ही जेवण करून घेणार. आता तिघांची तीन ताटंसुद्धा मी करून घेतलेली आहेत आणि मुलांना हाका मारत होते लवकर या जेवून घेऊया. आता ॲक्च्युली साडेआठच वाजले, इतका काही वेळ झालेला नाही. तर हा आदल्या दिवशीचा व्हिडिओ होता, आता ही दुसऱ्या दिवशीची सकाळ झालेली आहे. ॲक्च्युली आता अकरा वाजलेले आहेत आणि माझं सकाळचं सगळंच काम झालेलं आहे. जसं की लोटून फरशी पुसून धुणं वगैरे धुवून घेतलेलं आहे आणि थोडीफारच भांडी घासलेली आहेत. तर आता भांडी घासायला इतका काय वेळ नाही, कारण सकाळी नाश्त्याला मी पोहे बनवले होते आणि वेळ एवढा झालेला आज मला काय समजलं नाही. फार लेट, मुलांच्याच काय शाळा नसल्यामुळे ती जाणार नाहीत म्हटलं मी पण लेटच उठले आणि उठायला नको म्हणूनच मी झोपले होते, बघितलं तर नव्हते. आणि छोट्या मुलाने मिस्टरांनी आंघोळ करून घेतली, त्यानंतर माझी आंघोळ झालेली आहे आणि सगळंच आवरून आता किचनमध्ये आले. तर वांग्याची भाजी, भात आणि फक्त चपात्या तेवढ्या करायच्या होत्या. आमटी तर होतीच आदल्या दिवशीची खोबऱ्याची, तीच आता संध्याकाळी नवीनच करणार, त्यामुळे आहे थोडंसं तेच घेणार सर्वजण आम्ही. तर आणि दूध साखर केळ तर आहेच, आता ते मी करून घेईनच. आणि मुलं लागली होती काहीतरी वेगळं कर वेगळं कर चालू आहे. तर इकडं तिकडं असं होतं, अचानक कुठं तर जाणं होतं, त्यामुळे काही रेसिपीचं असं अचानकच ठरतं. अजून तर मी काय आज Me Time आज एन्जॉय केलेलं नाही, कारण अजून मॉइश्चरायझर सनस्क्रीन किंवा मी चेहरा म्हणजे केससुद्धा अजून विंचरलेले नाहीत. अकरा साडे अकरा वाजल्यात, ॲक्च्युली बारा साडेबाराला मुलं जेवायला बसतात. मिस्टर एकला येतील म्हटलं पहिला जेवणाचंच करून मगच बाकीचं करत बसूया. आणि मला आजच्या व्हिडिओचं सुद्धा अजून thumbnail, title, tag, description, S E O काहीच केलेलं नाही मी, त्यामुळे पटपट मी आवरत होते, कारण ते एक अर्धा तास तरी जातो ते लावायला, थंबनेल वगैरे बनवायला. त्यामुळं पहिला जेवण करणार मी काही जेवणार नाही, मी ते करूनच मग जेवायला बसेन, कारण एकचा टायमिंगला माझा व्हिडिओ येत असतो रेग्युलर. दुपारची एकची टायमिंग मोठ्या व्हिडिओची आहे आणि शॉर्ट व्हिडिओ मी डेली अकरा वाजता आता टाकत आहे. त्यामुळे एकला तो जाणं भाग आहे आणि आत्ता तर साडेबारा वाजल्यात, आता वीस मिनटात तर सगळं ते करायलाच पाहिजे म्हटलं. आणि छोट्या मुलाला म्हटलं पहिला तू जेवून घे, मोठ्या मुलाला म्हटलं तू जेवून घे, तर दोघे पण जेवायला बसतील, त्यांना वाढून घेणार मी पटकन. आणि आज आहे सोमवार, त्यामुळे मिस्टरांचं कॉलेज आहे, त्यामुळे त्यांनी बरोबर नऊ साडेनऊला तर जायलाच लागतं आणि फार गडबड होते त्यांची सकाळची. आणि आज तर काही इस्त्री मारायची होती कपडे, दर सोमवारी मी तुम्हाला दाखवते त्यांचे कपडे इस्त्री मारायचे, पण आज लेटच झाले सगळं, त्यामुळे इस्त्री काय मारलीच नाही. आदल्या दिवशीच मी घालून जातो, राहू दे असे म्हटले तर गेले. बाहेर बघा आता हा गीझर बंद पडलेला, हेवल्स कंपनीचा आहे आणि कशानं बंद पडलाय काय माहीत नाही. आता बाहेर असं काढून ठेवलाय आणि पायपुसणी धुतलेली खाली पडली. आता एक कमळाची बी ऑनलाईन मागवून घेतलेली आहे, तर असं रुबवत ठेवायला लागतं. छोटी छोटी पानंसुद्धा त्याला उगवलेली आहेत आणि छान दिसत आहेत. आणि त्याचं मोठ्या मोठ्या टपामध्ये नंतर नंतर टाकतात. तरी इथं अडकवलं होता वाऱ्यानं पडलं. केवढा गुलाबी गुलाबी कसं निघल का नाही काय माहित आता ते.
निघत नाही,
निघत नाही
परमनंट बसला
कलर तो. आता कसं व्हायचं?
ते.
हां, इथं गुलाल पाणी इथं झाडलं होतं काल, इथं झाडलं, मी बाहेर झाडलं, बाबांनी इथं झाडलं आणि तिथे टाकलं. तर तो वेगळा शर्ट धुवायला पाहिजे. पांढरी फुलं बघ किती छान आली ती व्हाईट कलरची फुल छान आले बघ जास्वंदाचं. काल जेवलेलं पाण्याची बाटली घेतलेली, बाटली पण गुलाबी गुलाबी झाली, गुलाल लावलेला, बाटली पण गुलाबी गुलाबी, घड्याळ बंद पडली इथेच ठेवले. कोण गिफ्ट दिलं तर बाई. आता भांडी पडली होती, आता साडेचार वाजल्यात ॲक्च्युली. आता चहा करून घेतलाय. मला तर पाण्यात हातच घालू वाटेना झालता, दिवसभर पण थंडी वाजते आणि रात्रभर तर त्याच्यात तिप्पटीनं वाजते, त्यामुळे भांड्यात अजिबात हात घालू वाटेना झालाय. सकाळी लागेल तेवढीच घा घासली ती, त्याने सकाळचा स्वयंपाक केला होता आणि संध्याकाळीच्या स्वयंपाकाला लागणार आणि उद्या पडली की पडणार म्हटलं आत्ता सगळी घासूनच घेऊया. स लागला तर लागला, तासभर लागले. आता एकदा पाण्यात हात घातलाय तर घातलाय म्हटलं. आणि चहा पण पिला, कारण चहा पिलं की जरासं गरम वाटतं तेवढ्यात म्हटलं पटकन आवरून घेऊया भांडी, म्हणजे व्यवस्थित सगळं स्वयंपाकाला टेन्शन फ्री मला राहता येईल, नाही तर भांडी बघून स्वयंपाक पण करू वाटेना झालेला. त्यामुळं म्हटलं. आणि काल पण गेल्यामुळं अचानक मी ह्याला आणि दोन दोन वेळा आंघोळ झाल्यामुळे धुणं पण फार पडलं होतं आज सकाळी, त्यामुळे ही कामं अशीच बाकीची राहिली. आणि थोडं व्हिडिओ एडिटिंग म मध्ये मध्ये करायला लागते, त्यामुळे तिथं पण थोडं तसंच राहतो पसारा कधी कधी, असं रेग्युलर काय राहत नाही. अजून कपड्यांच्या वरच्या वाळलेल्या घड्यासुद्धा मारायच्या, तर पहिला म्हटलं भांडी घासून घेऊया. आणि बघा एवढी भांडी अजून घासायची आहेत. आणि लगेच किचनसुद्धा मी लगेच पुसून घेतला, तर सकाळी तर पुसलंच आहे.
आणि संध्याकाळचं चालू होतं हे पुसायचं. सकाळी थोडंसं स्वयंपाक केले आणि मिस्टरांच्या बरोबर जरा बाहेर काम होतं म्हणून गेले होते. यायला आम्हाला चार पाच वाजले, कारण निकालाच होता. त्यामुळे आमच्या बाजूने छान असा निवडणुकीचा निकाल लागला, त्यामुळे आज तो कार्यक्रम तिकडे दिवसभर होतो. त्यामुळे गुलालानं दोघे पण माखलो होतो. तरी आल्यानंतर आम्ही दोघांनी पण छान अशा आंघोळा केल्या. मिस्टरांनी बाहेर गार्डनिंगची जी काय फुलं लावायची होती, म्हणजे झाडं लावायची होती, ती लावत बसले. साडेसहा वाजलेले त्यांना कळले नाही. सातपर्यंत त्यांनी आंघोळ केली. छोट्या मुलाने देवाजवळ दिवा लावला आणि मोठ्या मुलांनी आम्हाला दोघांना पण छान असा चहा करून दिला. आल्या आल्या तो घेतला आणि त्यानंतर थोडीशी मी रेस्ट घेतली. डोक्यावरून परत आज आंघोळ झाली, डोकं लागले दुखायला आणि काय सुचेना होतं, तरी पण कणिक मळून गेली होती. त्या चपात्याच तेवढ्या आत्ता केल्यात, भात केला आणि खोबऱ्याची आमटी केली. आणि आता हे करणार आहे, अंड्याचा गबरा करणार आहे, मुलांना तो फार आवडतो. तर संध्याकाळचा स्वयंपाक तर असा आहे काहीसा. आणि त्यामुळे दिवसभर काय एवढं काय शूट झालेलं नाही. भांडी तर आता तशीच पडल्यात, सकाळी थोडीफार घासली होती पण दिवसभर पडत राहतात, ती काय आता घासलेलीच नाही. तर उद्या सकाळीच ती घासणार. तर चला मग आजचा Vlog कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असल्यास तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू छानशा उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.